कनिहरगाव टेंबुर्णी परिसरामध्ये अध्यक्षमध्ये एक तरुण वकील आणि त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अवैध रीतीचं काम सुरू होतं यांनी फक्त फोन केला एस पीला फोन केला आणि तिथल्या एस ओला फोन केला आणि तहसीलदारला फोन केला तेथील ते या अवैध वाळू उपसा करणाऱ्या गँगनी हायवेवर सोलापूर हायवेवर आणून इतकं मारलं की पाच फ्रॅक्चर झाले तर अध्यक्षमध्ये पाच ठिकाणी फ्रॅक्चर आहे तो मरता मरता वाचला कोणी सोडवायला तयार नव्हते हो त्या वकिलाचं नाव आहे अध्यक्ष महोदय पानुरंग कुंभेर तोडकर आणि ही संपूर्ण गँग सात आठ जणांची गँग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला अध्यक्ष महोदय काय झालं आपल्याला सांगतो माननीय मुख्यमंत्री महोदय काउंटर गुन्हा केला गेला ह्या एवढा होऊन याच्यावर याच्यावर एट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला याच्यावरच उलट आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तीनशे सात याच माणसाला मारलं आणि याच्यावर तीनशे सात म्हणजे काउंटर केस केली गेली अध्यक्ष महोदय जर महसूल मंत्री महोदय माननीय मुख्यमंत्री महोदय फार गंभीर विषय तो मरता मरता वाचला दुसरा तो संतोष देशमुख झाला असता याचा संतोष देशमुख खरं सांगतो तुम्हाला तुम्ही माहिती घ्या हे अशे प्रकार जे होत असतील तर आपण थोडासा खालच्या विभागाने सुद्धा सूचना केली पाहिजेत आणि त्वरित अशा ठिकाणी हस्तक्षेप केला गेला पाहिजेत अशी माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे वडेट्टीवार साहेबांनी गंभीर बाब नजरे सांगून दिलेली आहे वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करण्यात येईल विधेयक आहे